Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. येवला इथं झालेल्या पत्रकार परिषदेत मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यातील विविध प्रश्नांवर आपले विचार मांडले, ज्यामध्ये त्यांनी दिल्लीतील महाविकास आघाडीच्या बैठकीपासून ते खालिदच्या शिवाजी महाराज चित्रपटापर्यंतच्या प्रश्नांना उत्तरं दिली.
काही हिंदू संघटनांनी जे आहे अशी मागणी केली होती की त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही चुकीचा इतिहास मांडला गेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आता तो सिनेमा काय मी पाहिलेला नाही आणि मग त्यामुळे चुकीचं त्याच्यात काय तर मला काही माहीत नाही. हे दोन्ही विषय जे आहेत फार वेगवेगळे आहेत. एखाद्या सिनेमाला विरोध होणं त्याचं काही अनेक कारणं असतात. ती कारणं जे आहेत किंवा ते समज दूर केले गेले पाहिजे. आणि हा दुसरा हा वेगळा प्रश्न आहे की मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही, ही आपली तक्रार ही आजची नाही, अनेक वर्षाची आहे. आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो, आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत. दोन जण ओळखीचे असतात, चार जण अनोळखी असतात. आम्हाला वाटतं इथले कोणतरी असते बाबा, आणि त्यातला एखादा कोण चुकीचा असेल तर तो दोष जो आहे तो पाहुण्यांचा नाही. माझ्याकडे सुद्धा आता तुम्हीच पाहता की अनेक लोक येतात, फोटो काढा, काढा फोटो. आता मी त्यांना कुठे विचारायचं तुझा धंदा काय, तू बाहेर काय करतोस, तुझ्या काय सवय, हे का मी विचारतो का बाबा काढ फोटो. बाहेर कुठे गेलो तिथे भूमिपूजनासाठी, उद्घाटनासाठी अनेक लोक फोटो फोटो करीत येतात. आम्ही काय करायचं? त्याच्यामुळं हे जे आहे यांना बावनकुळेंना दोष देण्यात काहीच अर्थ नाही. बरं, आम्ही एखाद्या सांगितलं नाही, मी तुला फोटो काढून देत नाही, आणि तू नेमकाच जर चांगला तिकडं कार्यकर्ता असला तर परत आपल्याला अडचण होते. पवार साहेब भाजपमध्ये येणं किंवा भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही.
News bureau, Daksh Police News, Nashik.